का करायचा हा संघर्ष? का करायची जनसंवाद पदयात्रा? तर अंबड तालुक्यातल्या अवर्षण प्रवण ताडहादगाव, पारनेर, रोहिलागड व जामखेड या जिल्हा परिषद सर्कलसह अंबड शहराला जायकवाडी धरणातून पाणी मिळावं यासाठी जायकवाडी धरण पाणी मागणी संघर्ष समितीच्या वतीने विविध उपक्रम सुरू करण्यात आलेले आहेत. पाण्याच्या संघर्षाला यश येण्यासाठी जनतेचा रेटा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि यासाठी जनजागृती करण्यासह जनतेच्या पाठिंब्यासाठी या समितीच्या वतीने 6 दिवसीय जनसंवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. आजचा हा यात्रेचा तिसरा दिवस आहे आणि अशी माहिती समितीचे अध्यक्ष विधिज्ञ श्यामसुंदर पाटील यांनी आज केलेली आहे. तर 23 ऑगस्ट रोजी या यात्रेची सुरुवात झाली आहे आणि त्या अगोदर विधिज्ञ श्यामसुंदर पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं की आपला भाग हा अवर्षण प्रवण क्षेत्रात येत असल्याने आपण जायकवाडी धरणातील पाणी मिळवण्यासाठी पात्र आहोत. सध्या या धरणातून एकूण 40 योजना सुरू आहेत. त्यापैकी 25 कार्यरत आहेत तर 15 विविध कारणाने बंद आहेत. आपला भाग हा उंचीवर असल्याने आपल्याला लिफ्ट इरिगेशन पद्धतीनं पाणी आणावं लागणार आहे. तर मंडळी, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि विदर्भात असे असंख्य प्रकल्प सुरू आहेत. सरकारने नदीजोड प्रकल्पासाठी 95,000 कोटी रुपयांचं बजेट सांगितलेलं आहे. मात्र आपल्या भागातील पाण्यासाठी केवळ 2-2.5 हजार कोटींचीच गरज आहे. हे काम सरकार अगदी सहज करू शकतं. मात्र यासाठी जनतेचा प्रतिसाद महत्त्वाचा आहे. जनतेचं जन आंदोलन महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनतेचा सहभाग हा अत्यंत गरजेचा आहे. आणि त्यासाठी समितीच्या सदस्यांनी जिल्ह्यातल्या सर्व आजी माजी आमदार, खासदार तसेच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची देखील भेट घेतलेली आहे.
अवर्षणप्रवण भागात पाणी आणण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी देखील केलेली आहे. पाण्यासाठी किंवा पाण्याला जात पात काहीही नसतं, त्यातच काही राजकारणही बिलकुल नसतं आणि ठेवत पण नाही आहोत. आणि त्यामुळे दररोज अनेक लोक या समितीला जोडत चाललेले आहेत, जोडले जात आहेत. आणि असं सांगत असतानाच विधिज्ञ श्यामसुंदर पाटील यांनी आम्ही शासनाला आतापर्यंत अनेकदा निवेदनं दिलेली आहेत, वेळप्रसंगी गरज पडल्यास समितीच्या वतीने विविध आंदोलनं देखील येणाऱ्या काळात आपण करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळेस दिली. आमदार नारायण कुचे यांनी या संदर्भात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि ते आपण पाहिलं देखील. तर सरकार दरबारी या संदर्भात काही हालचाल झाली आहे का असा प्रश्न त्यावेळेस त्यांना विचारला. तर या प्रश्नावरती विधिज्ञ श्यामसुंदर पाटील यांनी म्हटलेले आहेत की आमदार नारायण कुचे हे आपल्या भागाचे नेते आहेत, मात्र त्यांची मागणी ही धरणातून वाहून जाणारे पाणी मिळण्यासंदर्भात आहे. आपली मागणी ही धरणातील पाण्याबाबत आहे, त्यामुळे त्यांनाही धरणातील पाण्याबाबत सरकारला मागणी करण्यासाठी आपण विनंती करतो आहोत आणि त्यांनी देखील यासाठी आग्रह धरला पाहिजे. आग्रह धरण्याचं आपण त्यांना सांगितलं असल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलं. समिती त्यांच्या पाठीमागे आहे. मुळात आमचा हेतू राजकारण करण्याचा नाही, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी आणण्याचा आहे. त्यामुळे सर्व गावकरी, शेतकरी आणि सर्व बांधवांनी समितीच्या लढ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालं पाहिजे. ही दृश्य अशी उगाचच दिसत नाहीयेत, यासाठी आपण एकत्र आलो पाहिजेत, आपण लढलो पाहिजेत. आज आपल्या हाती पाणी आलं तर उद्या आपलं भविष्य हे सुखकर होणार आहे, आपल्या लेकरांचं भविष्य सुखकर होणार आहे. तर या पत्रकार परिषदेच्या वेळेस चंद्रशेखर मोहरीर यांनी समितीच्या सदस्यांचा कोणताही पक्ष, कोणतीही जात नसून राजकारणाचे जोडे आम्ही बाजूला काढून ठेवलेले आहेत हे त्यांनी आवर्जून सांगितलं. केवळ जायकवाडीचं पाणी मिळवण्यासाठीच हा लढा आपण देतो आहोत. आता शेतकरी हीच आमची जात, शेती हाच आमचा पक्ष आणि पाणी मिळवणं हेच आमचं लक्ष असं त्यांनी आवर्जून सांगितलंय.
समितीच्या वतीने पहिल्या टप्प्यात 5000 सदस्य नोंदणी करण्यात आली आहे, करण्यात येते आणि संबंधितांच्या विविध महत्त्वपूर्ण माहितीनिशी फॉर्म भरून घेण्यात येत आहेत. यावेळी नियोजित असलेल्या या जनसंवाद यात्रेचा होत असलेला 23 ऑगस्ट रोजी हा शुभारंभ पार पडलेला आहे. तर या रॅलीसाठी 28 ऑगस्ट रोजी समारोपाचा कार्यक्रम तयार करण्यात आलेला आहे आणि या प्रसंगी समितीचे सदस्य, विविध सदस्य हे यावेळेस आवर्जून उपस्थित होते. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती ही अंबड तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, पाणी मिळवण्यासाठी आपल्या जीवाचं रान करते आहे. तर मंडळी, आपण देखील या पाणी मागणी संघर्ष समितीसाठी सहभाग नोंदवावा, कारण भविष्यामध्ये पाणी हेच आपलं जीवन असणार आहे. आपल्या शेताला पाणी मिळालं, पिण्यासाठी पाणी मिळालं, जनावरांसाठी पाणी मिळालं तर आपलं आयुष्य, भविष्य हे निश्चितच खूप सुंदर होणार आहे. आपल्या आयुष्यासाठी, भविष्यासाठी, लेकरांसाठी आता आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे आणि या संघर्ष समितीकडनं असं आवाहन देखील केलं जात आहे. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती ही कार्यरत आहे, अहोरात्र झटते आहे, प्रयत्न करते आहे की आमच्या हाताला, आमच्या शेताला, आमच्या शिवाराला पाणी मिळालं पाहिजे, जे पाणी आमच्या हक्काचं आहे. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती जनसंवाद यात्रा.